श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आपल्या हिंदू धर्मात धनत्रयोदशीचा दिवस खरेदीसाठी सर्वात शुभ मुहूर्त मानला जातो. धनाची देवता कुबेर आणि औषधाची देवता धन्वंतरी यांची पूजा या दिवशी केली जाते. पंचांगानुसार यावर्षी धनत्रयोदशी ही अठरा ऑक्टोबरला साजरी केली जाणार आहे. अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला धनत्रयोदशी हा सण आपण साजरा करत असतो. धनत्रयोदशीला सोने चांदीसारख्या वस्तू खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करण्याचे विशेष महत्त्व आहे, कारण हा दिवस लक्ष्मी आणि कुबेर देवता यांचा आशीर्वाद प्राप्त करण्याचा दिवस मानला जातो. पौराणिक मान्यतेनुसार अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या तेराव्या दिवशी भगवान धन्वंतरी अमृत कलश घेऊन प्रकट झाले होते. म्हणूनच या दिवशी भांडे आणि धातूच्या वस्तू खरेदी करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवशी आपण जी काही वस्तू खरेदी करतो तर तिचे तेरा पटीने अधिक लाभ हे आपल्याला मिळत असतात. या दिवशी सोने चांदी किंवा त्यासारख्या महत्त्वाच्या मौल्यवान वस्तू खरेदी केल्याने त्यामध्ये तेरा पटीने वाढ होते आणि म्हणून आपल्यापैकी बरेच जण या दिवशी सोने आणि चांदीची खरेदी करतात. पण सोन्या चांदीचे भाव हे तर आता गगनाला भिडलेले आहेत आणि आपल्यासारख्या सर्वसामान्यांना प्रत्येकालाच सोने चांदी खरेदी करणं हे शक्य होत नाही. धनत्रयोदशीच्या दिवशी जरी तुम्ही सोने चांदी खरेदी करू शकत नसाल तरीसुद्धा या काही अत्यंत महत्त्वाच्या आणि सोने चांदी इतक्याच महत्त्वाच्या मौल्यवान वस्तू आहेत. या वस्तू जर तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी केल्या तर तुम्हाला सोने चांदी खरेदी केल्यासारखंच फळ मिळेल. अशा काही महत्त्वाच्या मौल्यवान आणि सोन्यासारख्याच महत्त्वाच्या वस्तू आहेत की ज्या धनत्रयोदशीला खरेदी करणं शुभ मानलं जातं आणि या वस्तू जर आपण धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी केल्या तर यामुळे आपल्या घरामध्ये आनंद, सुख, शांती, समृद्धी येते. माता लक्ष्मीचा कृपाशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही सोने चांदी जरी खरेदी करू शकत नसाल तर अशा काही महत्त्वाच्या पाच वस्तू या तुम्हाला खरेदी करायच्या आहेत की जेणेकरून तुमच्यावर लक्ष्मी कृपा होईल आणि तुम्हाला धनत्रयोदशीचे पूर्ण फळ मिळेल. तर अशा कोणत्या सोन्या चांदी इतक्याच मौल्यवान महत्त्वाच्या वस्तू आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करायच्या आहेत याबद्दलचीच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि या अतिशय मौल्यवान वस्तू कोणत्या आहेत हे जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेणेकरून जेव्हा जेव्हा मी नवनवीन व्हिडिओ बनवून ते अपलोड करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल आणि तुम्ही असेच माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात आधी बघू शकाल. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया आणि धनत्रयोदशीच्या दिवशी सोन्या इतक्याच मौल्यवान कोणत्या वस्तू आपल्याला खरेदी करून आणायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया.
पंचांगानुसार धनत्रयोदशीची तिथी यावर्षी शनिवारी अठरा ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि रविवारी एकोणावीस ऑक्टोबरला दुपारी एक वाजून एकावन्न मिनिटांनी संपणार आहे. आणि हिंदू धर्मामध्ये उदया तिथीला विशेष महत्त्व दिलं जातं, म्हणून शनिवारी अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी धनत्रयोदशी ही साजरी करण्यात येणार आहे. धनत्रयोदशीच्या शुभ मुहूर्तावर सोने, चांदी, भांडी, वाहन खरेदी करणं शुभ मानलं जातं आणि याशिवाय अन्य काही महत्त्वाच्या सोने चांदी इतक्याच मौल्यवान वस्तू खरेदी करणं सुद्धा शुभ मानलं जातं. या वस्तू खरेदी केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरात कधीही पैशांची कमतरताही भासत नाही. आणि म्हणूनच या काही महत्त्वाच्या मौल्यवान वस्तू आपल्याला या दिवशी खरेदी करायच्या असतात. या दिवशी आपण प्रत्येकजण सोने चांदी हे तर काही खरेदी करू शकत नाही, पण या काही महत्त्वाच्या आणि सोने चांदी इतक्याच महत्त्वाच्या मौल्यवान वस्तू जर आपण खरेदी केल्या तर यामुळे सुद्धा देवी लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते. तिची अखंड कृपा आपल्या घरावर कायम राहते आणि आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी, आनंद हा येतो. तर आता धनत्रयोदशीच्या दिवशी सोने चांदी इतक्याच मौल्यवान महत्त्वाच्या लक्ष्मीकारक वस्तू ज्या आपल्याला खरेदी करून आणायच्या आहेत याबद्दलच मी तुम्हाला सांगणार आहे. यापैकी तुम्हाला ज्याही वस्तू खरेदी करून तर धनत्रयोदशीच्या दिवशी आणता येत असतील तर त्या तुम्ही त्या आणायच्या आहेत. मी सांगितलेल्या वस्तूंपैकी ज्या वस्तू तुम्हाला खरेदी करून आणता येत असतील तर त्या तुम्ही आणायच्या आहेत. अगदी सगळ्याच वस्तू नाही आणल्यात, पण ज्या तुम्हाला शक्य आहेत त्या वस्तूंची खरेदी जर तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी केली तरीसुद्धा चालेल. पण मी सांगितलेल्या वस्तूंपैकी एक तरी वस्तू ही तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करून नक्की आपल्या घरी आणायचीच आहे. आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाची आणि पहिली वस्तू आहे ती म्हणजे धातूची भांडी. पितळ या धातूला धन्वंतरीचा धातू मानलं जातं. धनत्रयोदशीच्या दिवशी समुद्रमंथन होत असताना भगवान धन्वंतरी अमृत कलश घेऊन प्रकटले होते. यामुळे या दिवशी पितळेची भांडी किंवा वस्तूंची खरेदी करणं शुभ मानलं जातं. पितळेची वस्तूंची खरेदी केल्यास आपल्या घरामध्ये आरोग्य, सौभाग्य आणि संपन्नताही नांदत असते. या दिवशी पितळीची भांड्यांची खरेदी केल्यामुळे आपल्याला तेरा पटीने धनलाभ होतो असं मानलं जातं. त्याचप्रमाणे या दिवशी तांबं किंवा कांस्य या धातूची भांडी खरेदी करणं सुद्धा शुभ मानलं जातं. तर याप्रमाणे तुम्ही या दिवशी पितळेची, तांब्याची किंवा कांस्याची भांडीही खरेदी करू शकतात. तुम्हाला जी भांडी खरेदी करणं शक्य होत असतील तर ती भांडी तुम्ही या दिवशी आवर्जून नक्की खरेदी करा. खूप चांगले फायदे तुम्हाला याचे बघायला मिळतील. त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे धणे. धनत्रयोदशीला धणे खरेदी करण्याचे सुद्धा खूपच महत्त्व आहे. यामुळे आपल्या घरामध्ये समृद्धी आणि संपत्तीही वाढत असते. लक्ष्मी देवीला धणे हे अतिशय प्रिय आहेत आणि ते धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्या घरी खरेदी करून आणल्यामुळे आपल्याला संपत्ती मिळते असं मानलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार धणे हे बुध ग्रहाशी संबंधित आहेत आणि जे संपत्ती आणि व्यवसायावर सुद्धा प्रभाव पाडतात. धनत्रयोदशीला धणे खरेदी करणं आणि ते देवी लक्ष्मीला अर्पण करणं हे आपली कठीणातली कठीण इच्छा पूर्ण करण्याचा आणि आपल्या घरात आनंद आणि समृद्धी आणण्याचा एक महत्त्वाचा मार्ग मानला जातो. आणि म्हणूनच या दिवशी तुम्ही अगदी पाच ते दहा रुपयांची एक छोटेसे पॉकेट जरी धण्यांचं खरेदी करून आणलं तरीसुद्धा चालेल. धणे ही काही खूप महाग वस्तू नाहीये, त्यामुळे अगदी सहज आपण कोणीही धणे ही वस्तू धनत्रयोदशीच्या दिवशी अगदी सहज खरेदी करून आणू शकतो. अगदी पाच ते दहा रुपयांमध्ये सुद्धा आपण ही वस्तू खरेदी करून आपल्या घरी आणू शकतो. जरी आपल्याकडे आधीच धणे असतील तरीसुद्धा आपण या दिवशी धणे खरेदी करून आपल्या घरी जरूर आणायचे आहेत. धणे हे धनाचे प्रतीक मानले जातात. खरेदी करून आणलेल्या या धण्यांची पूजा केल्यानंतर ते जर आपण आपल्या पैसे ठेवायच्या ठिकाणी किंवा तिजोरीमध्ये ठेवले तर यामुळे आपल्या धनधान्यामध्ये बरकत होत असते. देवी लक्ष्मीचा अखंड कृपाशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. लक्ष्मी देवी आपल्यावर प्रसन्न होते. यानंतरची पुढची वस्तू आहे ती म्हणजे झाडू. झाडू हे लक्ष्मी देवीचे प्रतीक मानले जाते. लक्ष्मीपूजनासाठी आपण शिरई किंवा केरसुणी ही खरेदी करतच असतो. तर हीच केरसुणी किंवा शिरई किंवा झाडू तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करायचं आहे. असं मानलं जातं की या दिवशी खरेदी केलेला नवीन झाडू हा आपल्या घरातील गरिबी दूर करतो आणि सुख समृद्धी आपल्या घरामध्ये आणत असतो. झाडू घरी आणल्यानंतर वापरण्यापूर्वी त्याची पूजा आपल्याला या दिवशी अवश्य करायची आहे. त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे लक्ष्मी आणि गणेश भगवान यांची मूर्ती. धनत्रयोदशीला दिवाळीच्या पूजेसाठी देवी लक्ष्मी आणि भगवान गणेशाची नवीन मूर्ती खरेदी करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. धनत्रयोदशीला लक्ष्मी गणेशांची मूर्ती घरी आणून दिवाळीच्या दिवशी योग्य विधीपूर्वक त्यांची पूजा केल्याने आपल्या घरामध्ये धन, सुख, शांती, समृद्धी येते आणि आपल्या जीवनातील सर्व अडथळे हे दूर होत असतात. आणि म्हणूनच लक्ष्मी गणेशाच्या मूर्तीची खरेदीसुद्धा तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी करू शकता. त्यानंतर पुढची पाचवी वस्तू आहे ती म्हणजे गोमती चक्र. गोमती चक्र हे पवित्र आणि चमत्कारी मानले जातात. धनत्रयोदशीला अकरा गोमती चक्रे खरेदी करून त्यांना लाल कपड्यामध्ये गुंडाळून तुमच्या तिजोरीमध्ये तुम्ही ठेवल्यामुळे तुमच्या आर्थिक समस्या कमी होतात आणि तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होण्यास मदत होते. गोमती चक्र हे देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत आणि हेच गोमती चक्र आपल्या घराकडे देवी लक्ष्मीला आकर्षित करत असतात. आणि म्हणूनच असे अकरा गोमती चक्र हे आपण धनत्रयोदशीला आपल्या घरी खरेदी करून अवश्य आणायचे आहे आणि धनत्रयोदशीला त्यांची पूजासुद्धा आपल्याला जरूर करायची आहे आणि त्यानंतर तुम्ही ते तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकतात. यामुळे धनाची देवी लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होते. त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे जर तुम्ही या दिवशी सोने किंवा चांदी खरेदी करू शकत नसाल तर या दिवशी तुम्ही श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र हे सुद्धा खरेदी करू शकतात. श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र सुद्धा खरेदी करणं या दिवशी खूपच शुभ मानलं गेलं आहे. तुमच्या घराच्या किंवा दुकानाच्या तिजोरीमध्ये हे यंत्र जर तुम्ही स्थापित केलं तर यामुळे धनाची देवी लक्ष्मी आणि धनाची देवता कुबेर यांचा दोघांचाही कृपाशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होत असतो आणि तुमची भरभरून प्रगती होते. आणि म्हणूनच जर तुमच्याकडे श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र नसेल तर तुम्ही ते धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करून आणायचं आहे आणि ते विधिपूर्वक तुमच्या देवघरामध्ये स्थापन करून त्याची पूजा तुम्हाला या दिवशी करायची आहे.
त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे कवड्या. पिवळ्या रंगाच्या कवड्या देवी लक्ष्मीशी संबंधित असल्यामुळे तुम्ही या दिवशी पिवळ्या कवड्यासुद्धा खरेदी करून आणू शकतात. धनत्रयोदशीला कवड्या खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं गेलं आहे. कवड्या देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत आणि त्या देवी लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित सुद्धा करत असतात. अशा कवड्या जर आपण आपल्या घरी आणल्या आणि आपल्या देवघरामध्ये जर त्या स्थापन केल्या आणि त्यांची पूजा केली तर लक्ष्मी देवी आपल्यावर प्रसन्न होते आणि यामुळे आपल्या घरातली सर्व नकारात्मकतासुद्धा दूर होत असते. दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या वेळेससुद्धा या कवड्यांची आपल्याला पूजा करायची आहे आणि त्यानंतर या पूजा केलेल्या कवड्या आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. यामुळे आपल्या घरामध्ये धनाचा सतत प्रवाह हा सुरू राहतो आणि म्हणूनच तुम्ही या दिवशी तीन, पाच, सात, नऊ किंवा अकरा अशा पिवळ्या कवड्या या खरेदी करून आणायच्या आहेत. आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे जी आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी आवर्जून खरेदी करून आणायची आहे ती म्हणजे मीठ. मग तुम्ही खडे मीठ किंवा साधे मीठ जरी खरेदी करून आणले तरीसुद्धा चालेल. धनत्रयोदशीच्या दिवशी मीठ खरेदी करून आणणं हे अत्यंत शुभकारक मानलं जातं. हे मीठ आपण धनत्रयोदशीच्या दिवशी का खरेदी करावं आणि आपल्या घरातलं वातावरण हे सकारात्मक व्हावं, आपल्या घरात माता लक्ष्मीचा अखंड कृपाशीर्वाद राहावा यासाठी आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी मिठाचे कोणते महत्त्वाचे चमत्कारिक उपाय करायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओसुद्धा माझ्या चॅनलवर आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओ नक्की बघा. धनत्रयोदशीला मीठ खरेदी करून आणणं हे अत्यंत शुभकारक मानलं गेलं आहे आणि म्हणूनच तुम्ही या दिवशी मीठ हे आवर्जून खरेदी करून आणा. इतर कुठलीही वस्तू जरी तुम्ही खरेदी करू शकत नसाल तर मीठ हे तर तुम्ही नक्कीच या दिवशी खरेदी करू शकता आणि म्हणूनच मिठाची खरेदी तुम्ही या दिवशी आवर्जून करा. तर याच त्या अत्यंत महत्त्वाच्या आणि सोन्या चांदी इतक्याच मौल्यवान वस्तू आहेत ज्या आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करून आपल्या घरी आणायच्या आहेत. सगळ्याच वस्तू खरेदी करून आणणं शक्य होत असेल तर त्या आवर्जून खरेदी करून आणा, नाहीतर काही वस्तू ज्या तुम्हाला शक्य होत असतील त्या वस्तू तर तुम्ही नक्की खरेदी करून आणा. यामुळे तुमच्या घरातलं दारिद्र्य दूर होईल. लक्ष्मी देवी आणि धन्वंतरी देवता या दोघांचाही कृपाशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल. तर याप्रमाणे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे की धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला कोणत्या महत्त्वाच्या वस्तू या खरेदी करून आणायच्या आहेत. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.